नमस्कार यूट्यूब फॅमिली. सासू सासऱ्यांच्या मालमत्तेवर कोणाचा अधिकार? लाडका जावई हक्क दाखवू शकतो का? किती मिळते त्याला प्रॉपर्टी? चला तर बघूयात आजच्या या व्हिडिओद्वारे त्याची सविस्तर माहिती. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. आपल्या देशात सासरे आणि जावई यांच्यातील नाते वडील आणि मुलासारखे मानले जाते. या नात्याला कायदेशीर मान्यता देखील मिळाली आहे. म्हणूनच त्यांना सासरे आणि जावई असे म्हणतात. अशा स्थितीत जावयाचा सासरच्या मालमत्तेवर मुलासारखा हक्क असतो का? बहुतेक लोकांना याची वास्तविकता माहीत नसेल. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे सासरे हिंदू असतील तर जावयासाठी वेगळा कायदा आहे, तर मुस्लिम सासऱ्याच्या जावयासाठी वेगळा कायदा करण्यात आला आहे. आपल्या देशात मालमत्तेच्या हक्कांचा विषय खूपच संवेदनशील आणि गुंतागुंतीचा असतो. विशेषतः कुटुंबातील सदस्यांमध्ये वारसा हक्क किंवा घराच्या मालमत्तेवरील हक्कांची चर्चा होते तेव्हा अनेकदा गोंधळ आणि वाद निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येकाला प्रॉपर्टी लॉबद्दल किमान थोडीशी तरी माहिती असली पाहिजे. सासरच्या मालमत्तेवर जावयाचा अधिकार काय? सर्वप्रथम जावयाचा त्याच्या सासरच्या मालमत्तेवर किती अधिकार आहे याबद्दल बघूयात. या प्रश्नाचे एक उत्तर हिंदू, मुस्लिम किंवा ख्रिश्चन असो, सर्वांना लागू होते की जावयाला त्याच्या सासरच्या मालमत्तेवर थेट अधिकार मिळत नाही. सासरा म्हणून वडिलांप्रमाणे बायकोच्या वडिलांकडे हक्क मागण्यापूर्वी हा कायदा समजून घेणे महत्त्वाचे आहे. वारसा कायद्यात जावयासाठी कोणतेही स्थान दिलेले नाही, म्हणजे जावयाला त्याच्या सासरच्या मालमत्तेवर कोणत्याही प्रकारे हक्क सांगता येत नाही. सासरच्यांच्या मालमत्तेवर जावयाचा हक्क असतो का? उत्तराधिकार कायदा 1956 अंतर्गत हिंदू, शीख, जैन आणि बौद्धांसाठी एक कायदा करण्यात आला आहे. यामध्ये जावयाचे नाव मालमत्ता हस्तांतरण यादीत नाही. म्हणजे या कायद्यानुसार जावयाला केवळ पत्नीला तिच्या वडिलांकडून मालमत्ता मिळाली असेल तरच मालमत्तेत अधिकार मिळू शकतात. याशिवाय सासरच्यांकडे वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर मुलीचा त्यावर हक्क आहे आणि पत्नीच्या मदतीने जावई देखील त्या मालमत्तेवर दावा करू शकतो. पण जावई थेट मालमत्तेवर आपला हक्क सांगू शकत नाही. जावयाला प्रॉपर्टी द्यायचा कायदेशीर मार्ग काय? तर सासरेबुवांनी आपल्या जावयाला मालमत्ता मृत्यूपत्र किंवा भेट म्हणजे गिफ्ट म्हणून देत असतील तर त्यांना असं करण्याचे पूर्ण अधिकार आहेत. मृत्यूपत्राशिवाय जावयाला थेट सासरच्या संपत्ती किंवा मालमत्तेत थेट कोणतेही अधिकार मिळत नाहीत. म्हणजे मृत्यूपत्रात सासऱ्यांनी जावयाला एकही जमीन, घर किंवा इतर कोणती मालमत्ता दिली असेल तर जावई त्यावर आपला हक्क सांगू शकतो. त्याचप्रमाणे सासरे आपल्या इच्छेनुसार जावईला प्रॉपर्टी गिफ्ट करू शकतात आणि ती गिफ्ट डीड म्हणून देखील नोंदणीकृत करावी लागते. मुस्लिम कायदा काय म्हणतो? तर सासरा मुस्लिम असेल तर त्याला उत्तराधिकार कायदा लागू होणार नाही आणि मुस्लिम कायदा म्हणजेच शरीयतद्वारे निश्चित केला जाईल. पण शरीयतमध्येही जावयाला कोणतेही थेट अधिकार दिले नाहीत. मात्र सासरा मालमत्तेचा फक्त 1/3 भाग जावयाला मृत्यूपत्राद्वारे देऊ शकतो. म्हणजेच त्याच्या मालमत्तेचा फक्त 33% भाग जावयाला देऊ शकतो. तर हिंदू उत्तराधिकार कायद्यात सासरा मालमत्तेचा संपूर्ण हिस्सा जावयाला देऊ शकतो.